रामकृष्ण हरी. ह्या भागामध्ये आपण गणेश मूर्तीचा अवयव दुखावल्यास त्याविषयी आपल्या शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे ते जाणून घेणार आहोत. गणेश मूर्तीचा एखादा अवयवास इजा झाल्यास त्या घरात घबारटीचे वातावरण निर्माण होते. पण शास्त्रसंकेत ज्ञात झाल्यास या गोष्टीचा फारसा बाऊ करण्याचं काहीच कारण नाही. शास्त्रसंकेतानुसार प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी किंवा शेवटच्या दिवशी मूर्तीवर विसर्जनाच्या अक्षता वाहिल्यानंतर मूर्तीचा अवयव दुखवल्यास विचार करण्याचे काहीच कारण नाही, कारण दोन्ही वेळा मूर्तीत देवत्व नसते आणि त्यामुळे प्राणप्रतिष्ठेपूर्वी मूर्तीचा अवयव दुखावल्यास ती मूर्ती बाजूला ठेवून दुसरी मूर्ती पूजावी व दोन्ही मूर्तींचे नंतर एकदमच विसर्जन करावे. गणपती विसर्जनासाठी नेताना मूर्तीचा अवयव दुखवल्यास मनात कोणताही किंतु न आणता नेहमीप्रमाणे त्या मूर्तीचे विसर्जन करावे. प्राणप्रतिष्ठा झाल्यावर महानैवेद्यातील महाआरतीनंतर गणेश मूर्तीस इजा पोहोचल्यास दोष येत नाही, कारण शास्त्रानुसार पार्थिव पूजेत मूर्तीमधील देवत्व त्या दिवशी आरतीपर्यंतच असते आणि अशा प्रसंगी आरतीनंतर मूर्तीवर विसर्जनाच्या अक्षता वाहून तिचे विसर्जन करावे. त्यावेळी मनशांतीसाठी देवासमोर तुपाचे निरांजन लावून ओम ग गणपतेय नमः या मंत्राचा यथासंख्य जप करावा. परंतु गणेश चतुर्थी दिवशी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपण पूजा करत असतानाच जर अकल्पित कारणाने गणेश मूर्तीचा अवयव दुखवल्यास वा मूर्ती पूर्णतया भंग पावल्यास दुसरी मूर्ती पूजावी. मात्र अशा प्रसंगी कोणत्याही परिस्थितीत घाबरून धीर सोडून सैरभैर होऊ नये, कारण त्यामुळे विवेकबुद्धी क्षीण होऊन मानसिक दुर्बलता येऊ शकते. अशा वेळी प्रथम ओम ग गणपतेय नमःचा 1000 जप करावा. तसेच विघ्न येऊ देऊ नकोस अशी प्रार्थना विघ्नहर्त्या गणेशास करावी व आपल्याला यथावकाश आपल्या आपल्या साहित्यानुसार किंवा आपल्या आवडीनुसार विष्णू सहस्त्रनामाच्या 12 आवृत्त्या कराव्यात आणि जपाच्या वेळी तुपाचा दिवा लावून ठेवावा आणि त्या विष्णू सहस्त्रनामाच्या 12 आवृत्त्या झाल्यानंतर किंवा यथामती जितक्या तुम्हाला करू वाटतील तितक्या आवृत्त्या झाल्यानंतर तो दिवा घेऊन सुवासिनीने घरातील सर्व लोकांना ओवाळावे आणि मनामध्ये कोणताही किंतु परंतु न ठेवता गणेश मूर्तीचं विसर्जन करावे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.